यावेळेस ही लाईन चांगली असणार आहे. क्रॉस the bat पुन्हा एकदा कोणता फुटवर्क नाहीये बॅटरकडे जर आपण पाहिलं. पुन्हा एकदा बॉल तयार असेल बॉलिंग ट्रॅकवरती. 4 धावा असते धावफलकामध्ये. मोठा फटका यावेळेस मारलाय लॉंग ऑनला, तिथे खेळाडू आहे. शतश लाजवाब केलं जाताना तिथे बघणार आहोत. आणि दुसऱ्या धाव्याचा प्रयत्न इथे मात्र केला जरूर आहे. 2 धावा या ठिकाणी ज्या पाहायला मिळाला. एनर्जेटिक खेळ खेळायचा असतो कधी पण लक्षात ठेवा. क्रिकेटचा खेळ हा आनंदासाठी खेळला जातो. तुम्ही प्रेशर घेतला गेमचा तर त्याचा तुम्हाला जो स्वॅग आहे तो येणार नाहीये. क्रिकेटचा खेळच असतो तो आनंदाने खेळायचा, टीम बॉन्डिंग आणि एन्जॉय the game. पहिल्या षटकात रनसंख्या असणार आहे ती 6 धावा या ठिकाणी आपण पाहत आहे धावसंख्येमध्ये जे झालेले आहेत. 6 on board. दुसरा सामना सुरू आहे. वेळ वाचवणं बंधनकारक असेल. दोन्ही टीमला सूचना ताकदीची सक्तीची सूचना असणार आहे. आपण वेळ वाचवायचा आहे. धावसंख्या आपण जर पाहिली तर धावसंख्या असणार ती 6 धावा. षटक क्रमांक दुसरा आता घेऊन बॉल तयार असेल. अभिजित आता आले असेल बॉलिंग मार्कवरती. दुसऱ्या षटकाला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. बॉलिंग मार्क होती अभिजित. 6 धावा झालेल्या आहेत पहिल्या षटकामध्ये. फुटबॉल बॉल यावेळेस मोठा फटका आलाय आणि बॉल चाललाय थेट लॉंग ऑन सीमारेषेच्या बाहेर. सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा आलेला कडक चौकार. चौकाराबरोबर स्कोर मात्र पुढे चाललेला आहे. स्कोर असेल तो 10 रन्स. पहिल्या ओव्हरला 3 वाईट टाकले होते.
पहिला बॉल एक रन आहे. नाही नाही, नंतर वाईट येतो.
पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय बॉल आणि इथे मिडॉनला कोणती मिस्टेक नाही. एक मोठा हादरा इथे आलेला आहे. फलंदाज इथे बाद होत आहेत. चांगली गोलंदाजी इथे प्रवीणच्या हातामध्ये कॅच गेला. Praveen, what beautiful caught by Praveen. खूप चांगले या ठिकाणी मॅच जे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर थोडासा संघ अडचणीमध्ये आला पहिल्याच, कारण की पहिल्यांदाच सुरुवातीची गोलंदाजी मात्र फार भयानक होतीये आणि दोन मोठे धक्के या ठिकाणी आलेले आहेत. आपण जर पाहिलं षटक क्रमांक दुसरा आपण नक्कीच इथे पाहत आहेत. अभिजित नवीन बॅटरला असेल तो आता बॅटिंगसाठी.
गणेश आलेला असेल तर बॅटिंगसाठी आपण जर पाहिलं जसं नंबर 1 मध्ये गणेश यांना मैदानामध्ये आपण त्यांना पाहणार आहोत.
ते पण येत नाही.
धावसंख्या असेल ती 10 धावा बोर्डला. षटक क्रमांक दुसरं मैदानामध्ये सुरू असतं. 72 धाब्याचा एकाने पाठलाग करायचा आहे. अभिजित पुन्हा एकदा बॉल तयार असेल. बॉलिंग मार्क होते. आपण जर पाहिलं कशा प्रकारे खेळ ठिकाणी बघायला मिळणार आहे. मोठा फटका मारायचा प्रयत्न यावेळेस ऑन साईडमध्ये बॉल, क्षेत्ररक्षक आहे तिकडे आणि तिथे खूप चांगला बॉल मात्र नक्कीच बघायला मिळतो आहे. जबरदस्त आपण नक्कीच टेलिकास्ट पाहत आहे या स्पर्धेचा Mumbai Cricketच्या ऑफिशियल पेजला. धावसंख्या मात्र असणार ती 10 धावा धावसंख्येमध्ये आपण तिथे पाहतोय. पुन्हा एकदा बॉल तयार असेल बॉलिंग मार्कवरती. कुठं बॉल, पुन्हा एकदा डिसिप्लिन बॉलिंग, ॲक्युरेट रिधममध्ये या ठिकाणी बॉलिंग पेश केली जाते. वेल डन. खूप भन्नाट अभिजित. जर पाहिलं प्रेझेन्स ऑफ माइंड्स त्याचा नक्कीच वापर केला जातो. त्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं चांगली गोलंदाजी मात्र बघायला नक्कीच त्याची मिळते आणि अफलातून सुरुवात मात्र इथे केली जाते. व्हाईट बॉलचा इशारा या ठिकाणी आपण नक्कीच बघतायत. आपण जर पाहिलं गेलं आकर्षक अशी प्रतिमा जी महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जी बघतायत आणि ज्यांच्या वतीने या ठिकाणी प्रतिमा बनवलेली आहे ती संकेतजी सुतार. अतिशय सुंदर या ठिकाणी ही प्रतिमा तयार केली असणार आहे आणि बघू शकतो या प्रतिमेचं करूयात आपण पूजन. इथे मात्र खेळपट्टीवरती गोलंदाजांचं पडले आणखीन एक मोठं वजन आणि आणखीन एक फलंदाज इथे होतोय तंबूचा शिकार. लाजवाब गोलंदाजीचं प्रदर्शन मात्र इथे बघायला आपल्याला मिळतं आहे. What a piece of bowling by Abhijit. वाह वाह भाई वाह. 5 बॉल झालेले आहेत आणि धमाका केलेला आहे. 12 धावा धावफलकामध्ये ज्या मात्र बघायला मिळणार आहेत आपल्याला. जर आपण जर पाहिलं गेलं सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफी आणि जबरदस्त कामगिरी आपल्याला नक्कीच इथे बघायला नक्कीच मिळतीये. पुन्हा एकदा परत तयार असेल बॉलिंग मार्क होती. आपण जर पाहिलं समोरच्या बाजूला नवीन बॅटर असणार आहे बॅटिंगसाठी. म्हणून झाले असेल आता बॅटिंगसाठी.
ओ हो वा, पुन्हा एकदा हा बॉल स्विंग झालेला. लेफ्ट आर्म बॉलर आहे आणि त्यांना जादू दाखवलेली आहे. जबरदस्त बॉलिंग इथे मात्र पिंपळवाडी या संघाकडून मात्र जी बघायला मिळाली आणि धावसंख्या असेल ती आता 12 धावा असते ते या स्कोर कार्डला. आपले संपूर्ण कमिटी मेंबर खूप जास्त मेहनत घेते. आजचे तर आपले सर्व स्पॉन्सर्स पाहिले, सर्व देणगीदार ज्यांच्यामुळे स्पर्धा खरं तर सुपर हिट होतीये. या ठिकाणी ज्यांनी संपूर्ण या स्पर्धेसाठी भोजन व्यवस्था केली आहे सर्व खेळाडूंसाठी, ते आदरणीय रवी दादा सुर्वे दादांचं या ठिकाणी मंचावरती आगमन झालेलं आहे. दादांचं करतो आम्ही मनापासून स्वागत. या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण जर पाहिलं गेलं, सर्वांसाठी सिंह भोजनाची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी केली असणार आहे. धावसंख्या आपण जर पाहिलं, पुन्हा एकदा आले बॉलर सूरज. आता इथून पुढचा बघायचं कसा इतिहास असणार, कारण की ज्या प्रकारे पहिलं 2 ओव्हरला थोडा ब्रेक लागले ना, इथून पुढचा टशन कशा प्रकारे या ठिकाणी जो बघायला मिळणार आहे. तिसरं षटक परत तयार असे, बॉलिंग मार्क होती, नाव आहे सूरज. या बॉल व्हाईट बॉलचा इशारा या ठिकाणी बघायला मिळतोय. दिशेन बॉल अनेक टाकले, तुम्ही बघू शकता. जास्त करून व्हाईट बॉलचं मार्जिन जास्त आहे सूरजकडून. आज जर पाहिला सूरजकडून हा जवळपास चौथा पाचवा व्हाईट बॉल टाकलाय सूरजनं. त्याचा रिदम त्याला जास्त कंट्रोल होत नाही आणि तुमचा स्विंगवरती तुमचा कंट्रोल पाहिजे, तुमच्या गतीवरती तुमचा कंट्रोल पाहिजे, तर तुम्ही एक चांगले गोलंदाज होऊ शकता. व्हेरिएशन तुम्हाला करावं लागतं या टेनिस क्रिकेटमध्ये. मोठा फटका कव्हरला उडवलाय, बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा आलाय. आकाशी मार्गावरती हा आकाश जननीला हा फटका, षटकार. षटकार, धावसंख्या मात्र वाढतीये. सूरजला सूरज मारू शकतो. सूरजचं स्वागत केले तर सूरजनं जर्सी नंबर 2 काय कडक मारलाय, तो देखील कव्हरला. आजच्या दिवसामधला एक बेमिसाल हा षटकार होता सूरजकडून मात्र तो बघायला मिळाला आपल्याला. धावफलक मात्र आता असते ते बोर्डला 19 धावा. पुन्हा एकदा टप्प्याचा बॉल, व्हाईट बॉलचा इशारा ठिकाणी तो बघायला मिळतो आहे. व्हाईट बॉल, धावसंख्या मात्र पुढे सरकते. स्कोर मात्र आता आपल्याला बघायला मिळेल. स्कोर असेल 20 धावा असेल धावफलकामध्ये.
षटक क्रमांक तिसरा आपल्याला नक्कीच जे बघायला मिळते. अनेक आता गर्दी वाढत चालली, पूर्ण स्टेडियम आपलं भरलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम वारजे ऐतिहासिक क्रीडा नगरी आहे. मोठा फटका पुन्हा एकदा वन्स अगेन इथे कव्हर मध्ये यावेळेस चान्स होता, मिस टायमिंग हा फटका म्हणावा लागणार आणि निराशा सूरजच्या नावावरती पडलेली आहे आणि हा जवळपास धक्का क्रमांक बसलेला आहे तो
तिसरं का चौथं झालं? तीन चार.
चौथा बाद झालेला आहे. चौथा गडी या ठिकाणी बाद झालेला आपल्याला बघायला नक्कीच मिळतो आहे. पिंपळवाडी वर्सेस मोरगिरीच्या मध्ये हा सामना आणि सध्या चर्चा असणार ती गोलंदाजांची. बॅटिंगमध्ये संदेशचा ज्या प्रकारे खेळ मात्र बघायला मिळाला, त्यानंतर तुम्ही पाहताय बॉलिंगमध्ये की त्या संघाची चर्चा होती. आता चांगल्या तयारीने हा संघ आलेला या चॅम्पियन ट्रॉफीला साथ चढवतोय आपल्या गोलंदाजीचा. भन्नाट गोलंदाजी, असरदार गोलंदाजी मैदानामध्ये बघायला मिळतीये. हो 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 हो, हा देखील बॉल बॉल जर आपण पाहायला गेला जबरदस्त गोलंदाजीचा प्रदर्शन मात्र ते बघायला नक्की मिळत आहे. जबरदस्त गोलंदाजी मात्र आपल्याला नक्कीच तिथे बघायला मिळालं असणार आहे.
काय पण नाही होत.
षटक क्रमांक तिसरा आपण धावसंख्या नक्कीच पाहू शकता. धावसंख्या असणार ती 20 धावा. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज असेल, बॉलिंग मार्क होते. आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये क्रिकेटचा एक महामुकाबला.
तीन तीन झाले.
मोठा फटका मारायचा प्रयत्न, पुन्हा एकदा आपण बॉल जर पाहिला गेला व्हाईट बॉल. वेळ घेतलाय आज, विनंती असणार आहे बॉलिंग टीमला कृपया आपण वेळेवरती बंधन ठेवावं, कारण तुम्हाला पेनल्टी बसू शकते.
एक झाला कमी झाले तुम्हाला. अर्धा तास झाला.
सूरज खूपच जास्त वेळ मात्र घेतात, थोडासा आत्मविश्वास दिसत नाही या सूरजच्या, कारण की रन बदलले त्यांना. आता थोडंसं शॉर्ट रन बॉलिंग करेल, याचा फायदा मिळेल का त्याला? यावेळेस त्याला फायदा नक्कीच मिळाला. त्यानं बॉल फक्त रिलीज केला होता आणि त्याच्याकडे जी उंची आहे, खांद्याचा जोर आहे ना, खांद्याचा जोर लावून तो हा बॉल त्यानं टाकलेला आहे. आपल्याला नक्कीच जोरदार बॉल बघायला मिळतोय सूरजच्या माध्यमातून.
चार चेंडू झाले.
21 धावा अजूनही विजयासाठी 51 करायच्यात. मोठा फटका मारायचा प्रयत्न, पुन्हा ऑन साईडला बॉल खेळून काढला. एक जबरदस्त फटका होता, क्षेत्ररक्षक बॉलच्या दिशेने मात्र असणार. एक धाव तिथे मात्र पाहायला मिळाले असणार आहे. एक धाव आली आणि या धावसंख्या असेल ती आता 22 धावा असेल धावफलकामध्ये, 22 ऑन बोर्ड. षटक क्रमांक तिसरं जे इथे आपल्याला बघायला मिळतं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज असेल बॉलिंग मार्क वरती, राईट मध्ये विकेट. व्हाईट बॉल पुन्हा एकदा आलेला हा बॉल व्हाईट लाईनच्या बाहेर. सूरज क्या बन गया. सूरजचं नाव मला वाटतं मिस्टर व्हाईट बॉल टाकावं लागणार आहे आपल्याला आता. मिस्टर एक्स्ट्रास 8 वाईट टाकले त्या मिस्टर एक्स्ट्रासना आज.
यावेळचा बॉल फटक्यात ताकद आहे, फटक्यात आहे वजन, धावा मिळतील अर्धा डझन. What hit. आणि या षटकारात धावसंख्या मात्र वाढती, स्कोर असणार आहे 29 धावा धावफलकामध्ये ज्या नोंदवल्या जाताना आपण पाहणार आहोत. 29 on board. 3 षटकांचा खेळ संपला आणि मॅच ऑन केली असणार पुन्हा एकदा मोरगिरी संघाने ज्या प्रकारे दबदबा ठेवलेला आहे आणि ज्या प्रकारे सूरज बॅटिंग करतोय, आउटस्टँडिंग बॅटिंग, सूरजला चांगले साथ देतोय तो रोहन.
मनोज आणि रोहन खेळत.
मनोजच्या नावावरती 6 धावा आहे, तर रोहनच्या नावा देखील आपण जर पाहिलं गेलं एक सिंगल या ठिकाणी त्याचे पाहायला मिळतीये.
केला ना.
एक प्लेअर पाठवावरती तुमचा स्कोरर कंपल्सरी ठेवायचा आहे स्कोरर पचे 12 खेळाडू, कारण की
शरद भाऊ ऍड करून 7 व्हायला पाहिजे ते पहिल्या ओव्हरला, दुसऱ्या ओव्हरला 13 व्हायला पाहिजे. एक 4, एक वाईट, एक सिंगल. दाखव ना दादा मला जरा.
दुसरी ओव्हर पहिल्या ओव्हरला किती मारला तू?
7.
7 धावा दिले.
हां,
सेकंड ओव्हरला 5.
6 आहेत, एक 4 आहे, एक वाईट आहे आणि एक सिंगल आहे. हा, मी तेच बोललो तुला.
हे बंद पडलं की इकडे हे व्हायचं.
हा, मग तेच ना, आम्ही मोजले म्हणून बोललो.
हे कसं
आता 30 झाले आहेत. हा, तेच बोलतोय.
टेम्पो कुठे लावला रे?
तुझ्या काय झाले?
नाही तर आपण जर पाहिलं गेलं एक चांगली गोलंदाजी या ठिकाणी जी आपल्याला बघायला नक्कीच मिळतीये.
पहिला 4 आला, नंतर वाईट आलाय. हा,
यावेळचा बॉल स्लाइस केला पुन्हा एकदा आणि बॉल चाललाय थर्ड मॅनला, मैदानाला गुदगुद्या करत बॉल जाईल सीमारेषेच्या बाहेर.
एक वाईट आला त्या ओव्हरमध्ये, एक चौका आला आणि एक सिंगल आला.
सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा आलेला एक धमाकेदार चौकार मात्र आलेला आहे आणि चौकार बरोबर स्कोर मात्र पुढे चाललाय असणार. धावसंख्या मात्र आता बघायला मिळते आपल्याला 4 रन्स आले, स्कोर असेल तो 34 बोर्डवरती आता ज्या बघायला नक्कीच मिळणार आहे.
बरोबर आहे का?
सुंदर असं मैदान आहे, संपूर्ण सह्याद्रीचे खेळाडू आलेले या ठिकाणी या पुण्याच्या या पुण्यनगरीमध्ये आणि पहा असरदार खेळ दाखवत आहेत, कारण मावळे आम्हीच लढणार. पाहिजे आता इकडे पुन्हा एकदा मोठा फटका आलाय, हा बॉल लॉंग ऑनला आणि तिथे रोहन कडून कॅच ड्रॉप झालेला आहे. धावसंख्या मात्र पुढे सरकते, स्कोर मात्र आता बघायला मिळेल तुम्हाला बोर्डला.
काढले.
पहिला दिवस आहे की नाही आपण इथे पाहत आहेत. धावसंख्या मात्र आता बघायला मिळते ती स्कोर असणार आहे तो 35 धावा. शेवटचे बॉल टू रन असणार आहे ते. आणखीन एकदा खूपच चांगला बॉल इथे मात्र बघायला मिळणार आहे.
बॉल ठरवून सांगा ना.
15 बॉलमध्ये अजून नक्की 37 धावांची गरज आहे. बघायचं आता या ठिकाणी काय घडणार आहे. 15 बॉलमध्ये 37 धावांची आवश्यकता असणार आहे विजयासाठी. बघा आता या ठिकाणी काय घडणार आहे. बॉल तयार असेल, बॉलिंग मार्क होती राईट आर्म ओव्हर the विकेटनं. आखूड टप्प्याचा बॉल पुन्हा एकदा मॉन्स्टर हिट केलाय आणि बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. इशारा काय येईल पंचांचा, तर इशारा आला हा चौकाराचा आणि मॅच पुन्हा एकदा बघायला मिळणार आपल्याला. मॅच आली असणार ती बॉल बाकी राहिलेली ते आता बघूया तिथे इशारा अजून येणं बाकी आहे पंचांकडून. पंचांना अनुभव खूप आहे या मैदानाचा. आपण जर पाहिलं गेलं एक बाउन्स रोपच्या बाहेर बॉल गेलेला आहे. धावसंख्या मात्र आता बघायला मिळते ती चौकारच दिलेला आहे.
आपण तर दिलाय चौकार. आता याला बघतो थर्ड अंपायर दिला तुम्हाला
39 धावा असेल धावफलकामध्ये. 72चा पाठलाग करायचा, मात्र मॅच मैदानामध्ये ऑन केला ते बॅटिंग
बोल बोल बोल.
मनोजच्या बॅटमधून मात्र एक सुपर सॉनिक चौकार आलेला आहे. चांगली बॅटिंग मनोज करतोय आणि पुन्हा एकदा गिअर शिफ्ट केले असेल आपल्या संघाकडे. धावसंख्या आता झाली ती 39 धावा. चांगली फलंदाजी या ठिकाणी आपल्याला जी बघायला मिळतीये मनोजच्या माध्यमातून. वेल डन मनोज, ज्या प्रकारे बॅटिंग करतोय हा मनोज आपल्या टीमसाठी. हा टप्पा स्विंग आणि इथे मेची कहाणी असणार आहे. डॉट बॉल, डॉट बॉल आलाय आणि आता 4 ओव्हरचा खेळ संपलाय. स्कोर असणार आहे तो 39, 12 चेंडू आणि 12 बॉलमध्ये धावांची गरज आहे 33. 12 बॉल 33. मॅच अजून ऑन आहे. ॲडव्होकेट श्री बापू शिंदे यांनी प्रेझेंट केलेला संघ आहे. पिंपळवाडीच्या समोर मोरगिरीचा हा संघ खेळतोय. 39, 39. काय घडणार आहे बघूयात आता. इथे मॅच जरा पाहिले गेली खूपच इंटरेस्टिंग हा मुकाबला आपल्याला जो बघायला मिळतो आहे. 12 बॉल 33 कर. वेळ वाचवा विनंती आहे. पंच तुम्ही सांगत चला त्या खेळाडूंना, कारण पेनल्टी द्या वेळ जर घालवलं तर. टायमिंग लिमिट आहे, टायमिंग इथे ऑन केलं आपण स्क्रीनवरती.
एक धाव पण.
<laughs> तर आता नक्कीच की स्पर्धा जर आपण पाहिलं, असोसिएशनची स्पर्धा आहे मित्रांनो. वेळ आणि डिसिप्लिन या स्पर्धेची नक्कीच फार मोठी ताकद असणार आहे. तर 12 बॉल बाकी आहे, 33 धावांची आवश्यकता या ठिकाणी असणार आहे. पुन्हा एकदा बॉल तयार असेल बॉलिंग मार्कवरती. अभिजित आलाय आता बॉलिंग मार्कवरती. बघायचं आता काय करतो अभिजित. इनसाइड आउट बॅटची एक धावा आलेली आहे आणि आता मनोज, ज्या प्रकारे मनोजने बॅटिंग केली असं मनोजकडे चांगली क्षमता आहे. 11 बॉल बाकी असेल, 32 धावांची गरज आहे. अतिशय इम्पॉर्टंट षटक टाकतोय तो बॉलर अभिजित. IMP हो टाकतोय. इम्पॉर्टंट मुवमेंटला हा सामना, प्रेशरमध्ये हा सामना. मॅच कोण जिंकते? पिंपळवाडीच्या समोर मोरगिरी. मॅच अतिशय कडक जी बघायला मिळते आपल्याला. पुन्हा एकदा स्विंग केलाय बॉल हवेमध्ये, बॉल फाईन लेग चेंडू क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आणि फलंदाज बाद. मोठा आदरा. मॅच ज्याच्या हातामध्ये होती, चांगला सेट झालेला फलंदाज निराशा होऊन चाललाय पवेलियनला. नवीन बॅटर आता आर्या असेल आता बॅटिंगसाठी. जर्सी नंबर 19 मध्ये आर्या आपण त्यांना पाहणार आहोत.
आर्य आर्य.
काय होणार ते आता बघायचं आहे. स्कोर असेल 39. पाच षटक अभिजित विकेट काढतोय अभिजित आपल्या संघासाठी. 10 बॉल अजून देखील बाकी, 32ची गरज. बघूयात हा फलंदाज मोमेंटम शिफ्ट करेल का आपल्या टीमसाठी. पिंपळवाडी तेज तर्रार बॉल, इनके बाजू में जोर है आणि खूपच तेज बॉल टाकला आत्ताचा तर तुम्ही बघितला असेल. भन्नाट वेगाने टाकलेला बॉल ऑफस्टंपच्या बाहेरून बॉल किपरकडे गेलेला आहे. डॉट बॉल आला तिकडे आणि या मॅच आपण जर बघितला तर सामना देखील खूप क्रुशियल मोमेंटला आलेला आहे. कहाणी आता बदलेल का? कारण गरज आहे आता मोठ्या फटक्यांची, कारण की थोडासा धावफलक जर पाहिलं गेला त्याला कंट्रोल करून टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मॅच मध्ये कंट्रोल आणलेलं आहे ते मोरगिरी संघाने. व्हाईट बॉलचा इशारा या ठिकाणी बघायला मिळेल. पुन्हा एकदा खराब बॉल, खराब बॉल अतिशय जास्त टाकलेला त्या मॅच मध्ये. व्हाईट बॉलचा इशारा पंचांनी इथे घोषित केलेला आहे. धावसंख्या मात्र पुढे सरकते. स्कोर मात्र बघायला मिळणार आहे 40 धावा असेल स्कोर कार्ड वरती. पुन्हा एकदा बॉलर मात्र सज्ज आहे. काय कामगिरी केली जाते आता इकडे. हो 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 हो, यावेळी देखील बॉल मोठा फटका मारायचा प्रयत्न आणि इथे रनआउटच्या रूपाने फलंदाज बाद होणार आहे. क्रुशियल मोमेंटला या ठिकाणी ही विकेट बघायला नक्कीच मिळते आपल्याला.
जे षटक आपल्याला त्या षटकामध्ये थांबायचं होतं त्या षटकामध्ये सेट झालेला फलंदाज मनोज देखील बाद झाला. पाठोपाठ या ठिकाणी विकेट आपल्याला नक्कीच जी बघायला मिळते. तर आता काय घडणार आहे ते मात्र बघायचं. आफ्टरनून सेशन आहे. सुंदर असं या ठिकाणी हा मॅचचा हा पुढचा संघाने तयार राहायचं आहे. लगेचच मैदानाचा आपण ताबा घ्यायचा आहे तिसऱ्या मॅचसाठी. हो हो, यावेळी देखील बॉल पुन्हा एकदा जबरदस्त या ठिकाणी बॉल पेश केलेला आहे. आणखीन एक वन्स अगेन फायर बॉल इथे मात्र जो बघायला मिळतो आहे. पुन्हा एकदा बॉल तयार असेल बॉलिंग ट्रॅक वरती. ओ या षटकामध्ये अभिजित की ही चर्चा हुई बस. जबरदस्त बॉलिंग मात्र अभिजित टाकलेली आहे. ओ हो, या यहाँ पे वन रन शॉट, तो ओ एक खतरा मंडराता हुआ इस टीम के ऊपर, लेकिन गेंदबाजी खास है और एकदम कड़क गेंदबाजी की है अभिजीत ने. 5 ओव्हरचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या मात्र असणार ती 42 धावा. 6 बॉल बाकी आणि 30 धावांची अजून गरज आहे. 6 बॉल 30 ची गरज आहे. मॅचची कहाणी होती 12 बॉल 33, ती मॅच आली 6 चेंडू 30 वरती. आणि जबरदस्त या ठिकाणी गोलंदाजीचा प्रदर्शन मात्र तिथे आपल्याला नक्कीच बघायला मिळतं आहे. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज असेल बॉलिंग मार्कवरती. अमोल आलेला आहे. अमोलचा पहिला बॉल लो बाउन्स आलेला आहे आणि मॅच जबरदस्त मोमेंटम. ज्या प्रकारे पिंपळवाडी संघ कोणते
सलग पाच पाच षटकार सलग पाच षटकार.
पिंपळवाडी संघ जबरदस्त या ठिकाणी कामगिरी करतायत. कट केला बॉल, बॅटचा किनारा लागत किपरचा सहारा तिथे मिळाला आणि आणखीन एक फलंदाज इथे होतोय बाद. धक्का बसलेला आहे तिकडे. बॅटर होतोय बाद. लांबचा प्रवास तुम्ही केलेला, स्वप्नांचा पाठलाग तुम्ही करताय. स्वप्न या ठिकाणी अतिशय सुंदर खेळाडूंना या ठिकाणी नक्कीच पाहत आहेत. पुन्हा एकदा बॉल तयार असेल बॉलिंग मार्कवरती. राईट ऑफ the wicket. आखूड टप्प्याचा बॉल, मोठा फटका मारायचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक आहे तिकडे, बॉलच्या खाली आहेत आणि इथे मिळाली विकेट. फलंदाज होईल या ठिकाणी बाद झाला या ठिकाणी.
आता बॅटिंगसाठी आपण जर पाहायला गेलं, एक नवीन प्लेअर आलेला आहे, एकदम कमी वयाचा सितारा. सह्याद्रीच्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वात कमी वयाचा या ठिकाणी सितारा. आणि आता गोलंदाज जर पाहायला गेलं, अमोल हॅट्रिकवरती आहे. 2 बॉल होती, 2 विकेट काढले. तर हा छोटा मास्टर नक्कीच कमी वयामध्ये केली सुरुवात ही नेहमी माणसाला यशापर्यंत पोहोचवते. हा बाउन्सर बॉल पुन्हा एकदा वाईट बॉल टाकलेला आहे. खराब बॉलचं प्रदर्शन, धावसंख्या मात्र असणार ती 43 धावा आपण स्कोरवरती पाहतो. पाठीमागच्या षटकाचं कौतुक नक्कीच करावं लागेल. ज्या प्रकारे गोलंदाजी केली होती अभिजित यांनी, त्यामुळे हा सामना जर पाहिला गेला मोमेंटम पुन्हा एकदा शिफ्ट झालेला आहे. यावेळेचा बॉल ड्राईव्ह केलेला आहे, खूप चांगला फटका मारलाय. खरं तर एक धाव आपली काढली आहे या सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीचा. समोरच्या बाजूला मारलेला हा जबरदस्त फोर आला तो शिवमच्या बॅटमधून. शिवम, मैं परिंदा क्यों मुझे तो आसमां बनना है. आणि मोठा फटका पुन्हा एकदा मारायचा प्रयत्न आणि येथे त्या चौकासाठी विनोद सरांकडून मात्र 100 रुपयांचा प्राईज आला. विनोदजी शिंदे टीम ऑनर आहेत, किट स्पॉन्सर्स चक दे सह्याद्री. सह्याद्री चॅम्पियन ट्रॉफीला छोट्या वया किती फुलटॉस बॉल पुन्हा एकदा यावेळेस मॅच इथे चांगली बघायला मिळते. एक जबरदस्त बॉल इथे मात्र बघायला मिळाला, नो बॉल आहे. माळवाडी संघ आपण जर पाहिलं मित्रांनो, पिंपळवाडीचा संघ जो आहे या संघाने एक्स्ट्रा धावांचा डोंगर उभा केला आज. आणि नो बॉल त्याच्यामध्ये कमतरता होती, तोही बॉल टाकलाय त्यांनी आज. पुन्हा एकदा बॉल तयार असेल बॉलिंग मार्कवरती. ओ यावेळेस क्लीन बोल्ड आणि इथे दांडी उद्ध्वस्त केला ती आणि फ्रीचा बॉल होता तिकडे आणि डॉट झालाय. आणि जबरदस्त सामना इथे जिंकलाय मॅच ती पिंपळवाडी संघाने. JK Pimpalwadi win the match. लाईनअपमध्ये आतमध्ये जायचंय तुम्ही आणि लाईनअपमध्ये बाहेर.